आता यामध्ये आपल्याला इयत्ता पहिलीचे विद्यार्थी ॲड करायचे आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला खाली प्रोफाईल विद्यार्थ्यांची यादी दिसेल. विद्यार्थ्याची यादी यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली उजव्या कोपऱ्यामध्ये एक प्लसचं चिन्ह दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपल्याला इथे सर्व तालुका, केंद्र, शाळा हे ॲटोफिल आपल्याला यामध्ये येईल. फक्त आपल्याला गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर इयत्ता निवडायचं आहे, इयत्ता पहिली. आता विद्यार्थ्याचे पहिले नाव हे आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, वडिलाचे नाव आणि आडनाव आपल्याला याच्यामध्ये टाकायचं. आता तेच नाव परत आपल्याला याच्यामध्ये मराठीमध्ये टाकायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची जन्मतारीख आपल्याला निवडायची आहे. त्यानंतर लिंग, मुलगा आहे की मुलगी आहे. त्याच्यानंतर आपल्याला मुलाचा सरल I D टाकायचा आहे. परत वडिलाचे नाव, आईचे नाव आणि पालकाचा मोबाईल नंबर आणि त्यानंतर आपल्याला इथे खाली सबमिट करायचं आहे. तर याप्रमाणे विद्यार्थी आपल्याला ॲड करता येतील. विद्यार्थी ॲड केल्यानंतर वरती होमपेजवरती व उजव्या कोपऱ्यामध्ये सिंकचं बटन आहे, त्यावर आपल्याला आपण डेटा सिंक करू इच्छिता का होयवरती क्लिक करायचं आहे. आपले विद्यार्थी ॲड होतील.